कोणालाही आम्हाला काही म्हणा, पण अजित दादा बद्दल जर कोणी एखादा अपशब्द काढत असेल तर त्याचे कपडे मी काढल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला जाहीर या ठिकाणी सांगतो. नेत्यांना बोलायचं नाही, आम्हाला बोला, आम्ही सहन करू.
30% लोक माझ्यासोबत होते, पण 70% ते विरोधातच होते. आपण जर बघितलं, 2014ची मी निवडणूक लढलो. 2014 पासून ज्यांना ज्यांना मदती केल्या, ज्यांना ज्यांना सगळं मनातून मी सर्व काय दिलं, अशाही लोकांनी 2014 निवडणुकीमध्ये मला विरोध केला. त्याच्यानंतरही या विधानसभेमध्ये माझ्या समाजामधले बी काही नेते होते, समाज माझ्यासोबत होता. समाज.